नांदेड जिल्ह्यातील हिमायतनगर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेसला मोठा धक्का बसला आहे. काँग्रेसचे माजी उपनगराध्यक्ष मोहम्मद जावीद यांनी आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या उपस्थितीत आपल्या समर्थकांसह दादांच्या म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. माजी आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांच्या कार्यपद्धतीवर नाराजी व्यक्त करत मोहम्मद जावीद यांनी हा निर्णय घेतला आहे. या प्रवेशामुळे हिमायतनगर नगरपालिकेच्या निवडणुकीत काँग्रेससमोर मोठे आव्हान उभे राहिले आहे.
नांदेड जिल्ह्यातील हिमायतनगर नगरपालिकेच्या निवडणूक कार्यक्रम घोषित झालाय. निवडणुकीच्या रणधुमाळीला आता खऱ्या अर्थाने सुरुवात झाली आहे. अशातच काँग्रेस पक्षाला एक मोठा राजकीय हादरा बसलाय. हिमायतनगर नगरपालिकेचे काँग्रेसचे माजी उपाध्यक्ष मोहम्मद जावीद यांनी काँग्रेसला रामराम ठोकलाय. आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या उपस्थितीत मोहम्मद जावीद यांनी त्यांच्या अनेक समर्थकांसह राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात प्रवेश केलाय. नगरपालिका निवडणुकीच्या अगदी तोंडावर जावीद यांनी काँग्रेस सोडल्याने हिमायतनगरमध्ये काँग्रेसच्या गोटात मोठी खळबळ उडाली आहे. जावीद यांनी काँग्रेसचे माजी आमदार माधवराव पाटील जळगावकर यांच्या कार्यपद्धतीवर उघडपणे नाराजी व्यक्त केली. या नाराजीमुळेच त्यांनी पक्षांतर करण्याचा निर्णय घेतला. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानंतर मोहम्मद जावीद यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले की आम्ही आता हिमायतनगर नगरपालिकेवर राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा फडकवणार, असा निर्धार त्यांनी व्यक्त केलाय.
मी मोहम्मद जावेद हाजी अब्दुल गनी, मी माजी उपनगर अध्यक्ष होतो 5 वर्ष काळात. याच्या अगोदर मी उपसरपंच होतो. आज याच्या अगोदर मी काँग्रेस पक्षामध्ये होतो आणि काँग्रेस पक्षानं काही कारणामुळे मी याने का आज माझी याने का सगळं टीम आणि सगळं मी राष्ट्रवादी अजितदादाचा आणि चिखलीकर साहेबाला आमची सगळं टीम, निरीक्षक साहेब मोहम्मद खान पठाण, पप्पूभाई जाधव आणि सगळे आमचे सगळे मिळून जिल्हाध्यक्ष साहेब आणि तालुका अध्यक्ष आमचे वामनराव पाटील वडगावकर, शहर अध्यक्ष, सगळे मिळून आम्ही एकजुटीनं मी यांच्या सगळ्याच्या त्यांना सांगण्यावर मी राष्ट्रवादी अजितदादा पक्षामध्ये मी जाहीर प्रवेश केलेला आहो. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही सगळं दादा अजितदादा पवारसाहेब आणि तुमचे प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब त्यांचे आम्ही हात मजबूत करण्यासाठी आम्ही एक सगळेजण एकोपानं काम करून आणि जोमानं काम आम्ही करणार आहोत. काँग्रेस याकरता आहे की बाबा काँग्रेसचा याचं कसं आहे, काँग्रेसमध्ये कसं व्हावं लागे, याच्या अगोदर आम्हाला नगराध्यक्षची OBCची सीट सुटली होती. ते सीट आम्हाला जाणून बुजून अखेर शरणामध्ये त्यांना आमचे इथले माजी आमदार त्यांना आम्हाला न डावलून रिपीट ते माणसाला दिले आणि आम्हाला धोका दिले. त्यामुळे आम्ही काय केलं, 2.5 वर्ष त्यांचा नाही का त्याचा नाही का उठाव केला. त्याच्यामध्ये आमचे 6 काँग्रेसचे नगरसेवक आणि 2 राष्ट्रवादीचे आणि एक अपक्ष असा आम्ही उठाव करून 2018मध्ये आम्ही शिवसेनाचा नगराध्यक्ष करून उपनगराध्यक्ष राष्ट्रवादीचा स्वभाव म्हणून आम्ही केले. याच्या अगोदर बी आम्ही अनेक राष्ट्रवादीमध्येच होते, परंतु शरद पवार साहेबाचे जे होतं तुतारी म्हणून त्याच्यामध्ये तर मग आम्हाला असं वाटलं की चिखलीकर साहेबांना आम्हाला असं म्हणले त्याच्या काम करण्याची शैली आणि त्यांचे जे टीम आहे ते आम्हाला एकदम चांगले दिसले आणि आम्ही त्यांना काम करू शकता. त्यामुळे आम्ही काय केले की बाबा साहेबाला त्यांचे हात कसं मजबूत करावं आणि अजितदादाचं कसं करावं मजबूत आणि चिखलीकर साहेबाचं कसं मजबूत हात करावं, त्या हिशोबाने आम्ही नाही का राष्ट्रवादी घडी त्या हिशोबाने आम्ही आज नाही का घडीमध्ये प्रवेश केले आणि घडी बांधले.
तुम्ही नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहे, त्याबाबत काही चर्चा झाली का?
त्याच्याबद्दल आता जे बी पार्टीने आम्हाला आदेश देईल, आता तर आम्ही पार्टीमध्ये आलेले आहात. राष्ट्रवादी साहेब जे चिखलीकर साहेब आणि जिल्हाध्यक्ष साहेब जे आम्हाला आदेश देईल त्या हिशोबाने आम्ही काम करायला तयार.